लोकल अपघातात जीआरपी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती येते. 34 वर्षीय विकी बाबासाहेब मुख्यात यांचा लोकलमधून पडून मृत्यू झालाय. दुःखद अशी घटना. हा जो लोकल अपघात घडलेला होता, सकाळी 9:30 वाजता ही घटना घडली, त्यामध्ये जीआरपी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती समोर आली आहे. 34 वर्षीय विकी बाबासाहेब मुख्यात यांचा लोकलमधून पडून मृत्यू झाला. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, आपण खरं तर बघू शकतोय जी संख्या आहे ती वाढताना बघायला मिळते. 14 सध्या जे प्रवासी होते ते ट्रॅकवर पडल्याचं समजते, संख्या वाढते. त्यातच एक दुःखद अशी बातमी, या अपघातात जीआरपी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. काही तांत्रिक कारणास्तव निकेश यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही, मात्र दुःखद अशी ही घटना, जो लोकल अपघात घडलेला आहे त्यामध्ये जीआरपी कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. 34 वर्षीय विकी बाबासाहेब मुख्यात यांचा लोकलमधून पडून मृत्यू झाला. सकाळी 9:30 वाजता खरं तर ही दिवा मुंब्रा दरम्यान अपघाताची घटना घडली. दोन लोकल यामधले जे प्रवासी होते, जे दरवाजावर उभे होते, ते एकमेकांना घासले. त्या दरम्यान जवळपास 14 प्रवासी हे ट्रॅकवर पडले आणि त्यामध्ये 5 प्रवाशांचा मृत्यू झालाय आणि त्यामध्येच हे जीआरपी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला अशी माहिती मिळते. विकी बाबासाहेब मुख्यात असं त्यांचं नाव, 34 वर्षाचे ते होते, त्यांचा लोकलमधून पडून मृत्यू झालाय. पुन्हा एकदा मी निकेश यांच्याकडे जाते. निकेश, दुःखद अशी बातमी खरं तर या लोकल अपघातातून समोर येते. जीआरपी कर्मचाऱ्याचा यामध्ये मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय.
नक्की या संपूर्ण अपघातामध्ये एकूण 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. या 5 जणांपैकी याच रेल्वे स्थानकातला जो जीआरपीएफ स्टाफ होता बाबासाहेब मुख्यात यांचा देखील मृत्यू झालेला आहे. ते देखील त्या kasara local मध्ये प्रवास करत होते. ज्या वेळेला ही घटना घडली तेव्हा एकूण 14 जण या रेल्वे ट्रॅकवरती पडले आणि या 14 पैकी हेच बाबासाहेब मुख्यात जे जीआरपी स्टाफ म्हणून आहेत, पोलीस कर्मचारी आहेत रेल्वेचे, त्यांचा या संपूर्ण घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. ते 34 वर्षाचे होते. आता ज्या प्रकारे ही घटना घडली, आपण प्रत्यक्षदर्शींचा काही वेळापूर्वीच आपण संवाद साधला, त्यावेळेला प्रत्यक्षदर्शीचं म्हणणं असं होतं, या दोन्ही ट्रॅकवरती लोकल होता. ज्या वेळेला फास्ट लोकल जी कसाराहून मुंबईकडे येणारी जी लोकल होती ती येत होती आणि समोरून एक लोकल येत होती. त्या दोन्ही लोकलचा अंदाज न आल्यामुळे प्रवाशांची गर्दी जी आहे ती ज्या दरवाजावरती होती त्या दरवाजावरती एकमेकांना हे प्रवासी घासले गेले आणि ह्यातनं हे 14 रेल्वे प्रवासी खाली पडले. त्यातल्या 14 रेल्वे प्रवाशांपैकी 5 जणांचा मृत्यू झालेला आहे.
हो.